अत्यंत अडचणी असूनही श्री दत्तचे कामगार जीवाचं रान करून कारखाना चांगल्या रीतीने चालवण्यामध्ये मोलाची भूमिका घेत आहेत. सहकार चळवळ टिकवण्यासाठी, सर्वसामान्य माणसाचं जीवन फुलवण्यासाठी सर्वांनी मिळून काम केलं पाहिजे. आगामी काळात कामगारांच्या सदैव सोबत राहून कामगार हित जोपासण्यासाठी काम करेन, अशी ग्वाही उद्यानपंडित गणपतराव पाटील यांनी दिली. श्री दत्त साखर कारखाना द्वारा शर्करा औद्योगिक श्रमिक संघाच्या वतीनं कारखाना कार्यस्थळावर आयोजित आजी माजी कामगार स्नेह मेळावा व सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. महाविकास आघाडी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी मागितली असून सर्वांच्या सहकार्यानं जो निर्णय होईल त्याप्रमाणे निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री दत्त कारखाना अध्यक्ष रघुनाथ पाटील होते. महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळ अध्यक्ष तात्यासाहेब काळे म्हणाले की स्वर्गीय सारे पाटील यांनी कामगारांच्या विविध प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी धाडसी निर्णय घेतले होते. त्याच पद्धतीनं कामगार हितासाठी गणपतराव पाटील यांचं कार्य सुरू आहे. कारखान्याच्या सेवेत निवृत्त झाल्यानंतर कोणीही बोलावत नाही, मात्र आजी माजी कामगारांचा सस्नेह मेळावा घेऊन कामगारांच्या हिताचा निर्णय आणि विचार घेतला जातो. ही कामगारांच्या दृष्टीने अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळ कार्याध्यक्ष रावसू पाटील म्हणाले, साखर कारखाना कामगारांसाठी नव्याने समिती गठीत होणार आहे. या समितीमध्ये गणपतराव पाटील यांनी नेतृत्व करावं अशी आमची इच्छा आहे. गणपतराव पाटील यांच्या माध्यमातून साखर कारखानदारीला वैभव प्राप्त होणार आहे. गणपतराव पाटील यांनी शिरोळ विधानसभा लढवावी. सर्व कामगार पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. कारखाना कार्यकारी संचालक MV Patil, Kolhapur जिल्हा साखर कामगार समन्वय समिती अध्यक्ष अविनाश पाटील, धोंडीराम दबडे, दत्तात्रय कोरे, चंद्रशेखर कलगी आदी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. यावेळी सहकार महर्षी उद्यानपंडित गणपतराव पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. युवा व्याख्याते वसंतराव हंकारे यांचं प्रेरणादायी व्याख्यान झालं. प्रारंभी स्वर्गीय सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते झालं. स्वागत व प्रास्ताविक श्री दत्त साखर कामगार युनियनचे अध्यक्ष प्रदीप बंडगे यांनी करून कारखाना आणि कामगारांच्या प्रगतीचा आढावा घेतला. सूत्रसंचालन महेश गोटणे यांनी केलं, तर आभार रावसाहेब भोसले यांनी मानले. यावेळी व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक, महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळ सचिव संजय मोरबाळे, कारखान्याचे सर्व संचालक, संचालिका, अधिकारी वर्ग, कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना तात्यासाहेब काळे म्हणाले की साखर कामगार व साखर उद्योगाचे प्रश्न सरकारसमोर मांडण्यासाठी गणपतराव पाटील यांची विधानसभेत गरज आहे. तुम्ही निवडणूक लढवावी, महाराष्ट्रातील साखर कामगार तुमच्या पाठीशी राहील, अशी ग्वाही तात्यासाहेब काळे यांनी दिली. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप.